विदर्भातील आमच्या सर्व ग्राहकांना एकाच छताखाली सर्व सुविधा उपलब्ध. विजयलक्ष्मी सुपर मार्ट, बुलढाणा रोड, चिखली बायपास जवळ, खामगाव. विजयलक्ष्मी ग्रुप कडून दीपावलीच्या शुभ पर्वावर आमच्या सर्व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. आजपर्यंत आपण आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आले आहातच, भविष्यातही करणार ही अपेक्षा. ही दिवाळी बचतवाली. एकवीसशे रुपयाच्या खरेदीवर विजयलक्ष्मी थैली, सावजी काळा मसाला, स्वाद चहा पॅक. एकतीसशेच्या खरेदीवर विजयलक्ष्मी थैली, सावजी काळा मसाला, स्वाद चहा पॅक, सुगंधी उटणे पॅक. पाच हजार शंभरच्या खरेदीवर विजयलक्ष्मी थैली, सावजी काळा मसाला, स्वाद चहा पॅक, सुगंधी उटणे पॅक, एक litre two wheeler oil, everyday चार्जिंगची torch. सात हजार पाचशेच्या खरेदीवर विजयलक्ष्मी थैली, सावजी काळा मसाला, स्वाद चहा पॅक, सुगंधी उटणे पॅक, एक litre two wheeler oil, everyday चार्जिंगची torch, speed petrol शंभर रुपये. एक हजारच्या खरेदीवर विजयलक्ष्मी थैली, सावजी काळा मसाला, स्वाद चहा पॅक, सुगंधी उटणे पॅक, एक litre two wheeler oil, everyday charging torch, speed petrol रुपये दोनशे, आठ पॉईंट सहा P C S cup set. Other facilities: भव्य पार्किंग सुविधा, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खेळणे, डस्ट प्रूफ सराउंडिंग, वातानुकूलित फूड पार्क, दहा एकर जागेत भव्य असे कृषी पर्यटन केंद्र व अंबा रिसॉर्ट, भव्य असे लॉन सुद्धा तयार करण्यात येत असून त्याचे काम सुद्धा प्रगती पथावर आहे. विजयलक्ष्मी पेट्रोलियम येथे सीएनजी स्टेशन लवकरच शुभारंभ. सस्ता भी और अच्छा भी. ब्रँडेड वस्तूवर पाच टक्के डिस्काउंट. महागाईच्या काळात ही दिवाळी बचतवाली. भरपूर आयटमवर buy one get one free. Super smart मध्ये खरेदी करा आणि ऑफर मध्ये मिळवा फ्री पेट्रोल व टू व्हीलर ऑइल. चिखली बायपास, खामगाव. संचालक एन टी बापू देशमुख, सौ लक्ष्मी नरेंद्र देशमुख, अजिंक्य देशमुख, सौ अवनी अजिंक्य देशमुख. आमचा पत्ता: विजयलक्ष्मी सुपर मार्ट, विजयलक्ष्मी पेट्रोल पंप जवळ, बुलढाणा रोड, चिखली बायपास, खामगाव. संपर्क एन टी बाप्पू देशमुख. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव एकावन्न पंचेचाळीस. अजिंक्य देशमुख, चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव एकावन्न शेहेचाळीस.